चला परत परत आता अनलिमिटेड खायला रेडी.
एक दुसरं अनलिमिटेड रेस्टॉरंट.
बसा. तू खाणार ना अनलिमिटेड?
हा,
इकडचा ॲम्बियन्स मला विचाराल तर एकदम छान आणि एकदम पॉश वाटतंय. कसं वाटतंय?
मस्त.
रेडी आहे अनलिमिटेडसाठी? तू रेडी आहे? हे बघा इकडे काय ठेवलं आहे, पाणीचं बॉटल बघा कशी ठेवलेली आहे. आणि इकडे ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स ठेवलेलं आहे बघा सर्व.
चिल्ली फ्लेक्स, सॉस आहे.
सॉस आहे, स्पून्स आहे, ग्लासेस आहे. आमच्या छोट्या छोट्याला मोठ्यामध्ये कन्सिडर केलं आहे. बघा इथे सर्व अनलिमिटेड आहे सर्व ठेवलेलं. चला रेडी. हमला करायला आमचे पहिले पहिले शिपाई आलेले आहेत.
अटॅक करायला
नाही राणी आलेले, राणी डायरेक्ट
इकडून ना.
हमला करायला. चला इकडे बघा अनलिमिटेडमध्ये पाणीपुरी आहे ना, तिखा पाणी आणि मिठा पाणी आहे. हे सर्व सॅलडचे प्रकार आहेत. घ्या सर्वांनी प्लेट्स घ्या वरतून.
ताई घे, ताई घे, घे. मम्मी पण आहे.
इथे पहिला काय आहे, कॉ कॉर्नचे सूप आहे सर्व. आणि इकडे सर्व बाउल्स बिल ठेवलेले आहेत. सर्वात आधी हे सांग कुठे आलो आपण? हे वाशीला.
हा हो, वाशीला. सूप नको मला, नको सूप.
येस, हे सूप घेतलेलं आहे. नको, हे पण सूप आहे, टोमॅटो सूप आहे.
घे तुला प्लेट घे.
तुम्ही काय घेताय?
काय? हे घ्या.
हे काय घेतलं आम्ही?
हे काय आहे? व्हेज आहे ना?
सर्व व्हेज आहे, सर्व व्हेज आहे, व्हेज.
हा.
यांनी नाव का नाही लिहिलं इकडे?
ये पहला नाम क्या है?
ये मंचूरियन है.
मंचूरियन, वो नूडल, वो राइस, वो क्या भाजी में?
वो पनीर चिल्ली है.
पनीर चिल्ली, ती पनीर चिल्ली है. वो क्या है उधर?
Mix pasta.
Mix pasta. और ये Chilli potato.
ये chilli potato.
Okay bus, thank you. हे सूप आहे, दोन्ही सूप आहे. हे मंचुरियन घेतलं, नूडल घेतले तू? नूडल वा एकदम चांगले वाटत ना दिसायला तर, एकदम फ्रेश आणि आत्ताचे आहेत बघा.
हा, थोडे घेतले. आणि हे राईस आहे ना?
आणि आणि मेन म्हणजे सर्व व्हेज आहेत.
हे राईस आहे.
हे राईस आहे, राईस. हे बघ ब्रेड पण आलेलं आहे तिकडे, ब्रेड. आणि अजून एक एक लावतात आहेत. काय घेते?
हे काय आहे?
मायोनीस, मायोनीस.
मेयोनीज आहे.
हो,
हे हे बघ, हे ह्याच आहे ना, काकडीचा ना फ्रूटवाला हवाय.
सॅलड आहे सर्व, काकडीचं सॅलड आहे वाटतं ते. हे फ्रूट सॅलड आहे, हे भरपूर वेगवेगळं आहे बस सर्व. पोट भरून घ्या, परत घेऊ शकता, परत घेऊ शकता. ऐकलात काय?
घ्यायला जागाच नाही आहे प्लेटमध्ये.
तू काय स्टार्ट झाला खायला? कसं वाटतं? काय खातोय पहिला तू?
हे
काय खातोय?
पास्ता.
हे बघा इकडे अशी सिटिंग आहे. आणि बड्डे काजल, तुझा बड्डे असेल तर आतमध्ये करू शकते बड्डे सेलिब्रेशन. चांगलं आहे ना? बसा या. चला, नाही खाणाऱ्याने प्लेट भरून घेतलेली आहे. काजल, नाही खाणाऱ्याने प्लेट भरून घेतलेली आहे. आणि अनलिमिटेड आहे, अनलिमिटेड. ओके.
तुला घे ना.
मम्मी बघ काहीतरी शोधते अजून. घेतो मी, घेतो. काय जागा होते की नाही?
जागाच नाही आहे.
अरे तू परत परत घेऊ शकते, थोडं थोडं टेस्ट कर.
हा चल, चमचे नाही.
बघ चमचं तिकडे आहे. आम्हाला रिव्ह्यू द्या, काय आवडलं? राईस मस्त आहे.
अरे.
तू काय खाल्लं? काय खाल्लं की नाही? अरे अरे आरामात आरामात आरामात. काय चांगलं आहे? तुला काय आवडलं? नूडल आहे बरोबर? नूडल बरोबर आहेत?
हम्म मस्त आहे नूडल.
चांगले आहेत? बरोबर आहे. आणि पावभाजी पण आली तिकडे, पावभाजी.
हम्म
हां, पावभाजी पण आली आहे, पावभाजी खावा. हे बघा पावभाजी आणि हे दोन सूप. प्रत्येक गोष्ट खाऊन दाखवायची तुम्हाला. सर्व स्टार्ट करायच्या अगोदर माझ्या राईट हँड आणि लेफ्ट हँडला जरा आजूबाजूला बसवूया. त्या सर्वात आधी तुम्हाला मी प्राईस सांगतो. ह्याची प्राईस आहे ओनली थ्री फॉर्टी नाईन आणि टॅक्स लागून मला वाटतं थ्री सिक्स सिक्स होऊ शकतो पर पर्सन. आणि दिसायला एवढं टेम्पटिंग आहे आणि एवढं सुंदर आहे, एकदम मस्त. तर सुरुवातीला मी काय काय घेतलं आहे बघा, पावभाजी आणि दोन प्रकारचे सूप. आता त्या सूपमध्ये बघा, हे लोकांनी तर फुल मिन मील एकदम चालूच केलं ना.
हा, सर्व मी थोडं थोडं घेतला.
तू ह्याच्यातलं काय सर्वात चांगलं होतं? ते काहीतरी खाल्लं असते लालवाला.
ते आता खाल्लं ते लालवाला.
आणि तुला काय राईस आवडलं? राईस नूडल छान आहे.
नूडल्स मस्तच आहे.
आता हे बघा, हे सूप सर्व प्रकार आहेत हे. आणि पावभाजी बघा इकडे, यांनी असे ब्रेड दिलेले आहेत, ब्रेड, आणि ही भाजी आहे पावभाजीची. ओके. आणि हे सर्व सूपमध्ये टाकायला दिलेत. तर हे टोमॅटो सूप आहे आणि हे त्यांचा मंचाव सूप आहे, एकदम गरम आहे बघा. ओके, तर हे मी काढून ठेवतो सर्व. हे टोमॅटो सूप, हे मंचाव सूप, सर्व टेस्ट करून दाखवायचं आहे तुम्हाला म्हणून बघा. आणि इकडे पावभाजीसुद्धा आहे. क्या बात आहे. शंभर रुपयाचे पहिले प्लेट, शंभर रुपयाची आता प्लेट झाले पैसे वसूल तुझे. चला सर्वात आधी पावभाजी. आता बाहेर पावभाजी घ्यायला गेलं की एटी टू वन ट्वेंटी रुपीजला मिनिमम असतेच ना.
हम्म बाहेर जशी पावभाजी लागते ना तशीच आहे. तुम्ही हा तुकडा घे आणि काजल हा तुकडा घे. हवा यातली नाही खाऊन तरी बघा, मस्त आहे पावभाजी, चांगली आहे.
का आम्ही घेऊ नंतर.
दोन्ही प्रकारचे सूप तुम्हाला टेस्ट करून दाखवतो बघा.
टोमॅटो सूप आहे ना?
टोमॅटो सूप आहे, गरम आहे आणि सर्व गोष्टी तर फ्रेश फ्रेशच आहेत. ओके, आणि पेड प्रमोशन नाही, आम्ही स्वतःहून आलो इकडे. ओके, एकदम मस्त, एकदम फ्रेश सूप आहे. सूप बीप पण तुम्ही आलात ना इकडे, एकदम छान, एकदम मस्त. व्हेजवाल्यांना काहीतरी वेगळं खायचं असेल ते इकडे या. आणि हे आता जरा मंचाव सूप त्यांचा ट्राय करून बघूया. मंचाव सूप जर खाल्लात तर असं वाटेल तुम्ही चिकन सूप खाताय, एवढं टेस्टी आणि एवढं मस्त आहे. आणि आमची सीता गीता चालूच आहे बघा, त्यांचा फुल मील संपला पण. आता मी एवढं खाऊन घेतो आणि तुम्हाला दुसरं दाखवतो. काय बिर्याणी करून टाकली. <laughs> सुजलची दुसरी प्लेट संपली ना, म्हणजे आमच्यातला सर्वात छोटा सिपाही सर्वात जास्त खातोय. तू पण घ्या, मी अजून घेणार आहे.
हा, घेणार आहे.
पिझ्झा येणार आहे अजून, पिझ्झा येणार आहे, पिझ्झा सँडविच येणार आहे, ड्रिंक येणार आहे, स्वीट येणार आहे. ओके, एवढं सर्व येणार आहे अजून. ओके, सूप एक नंबर आहे, दोन्ही सूप छान. मी आतापर्यंत जेवढं खाल्लंय ना एकदम ऑसम. फाईव्ह स्टार रेटिंग देतो मी व्हेज व्हेज जेवणाला. या नक्कीच या वाशीच्या मधु मधुबन स्वीटच्या या बुफे सिस्टमला व्हिजिट करा. ऑसम. मला तर वाटतं सूपच्या पुढे काय खाऊच नाही अजून तर.
आणि मी नूडल्स कधी खात नाही, पण मी आज नूडल्स खाल्ले आणि मला खूप आवडले.
हां, भरपूर भरपूर एकदम, आणि क्वालिटी एकदम छान. काय काय आणलंय बघा, काय काय आणलंय. राईस, नूडल, मंचुरियन, पनीर, पोटॅटोचं काहीतरी आणि पास्ता. एक दोन तीन चार पाच सहा प्रकार. पहिले तीन प्रकार खाल्ले. आता तुम्हाला ना हे मम्मी बोलली ते पोटॅटोचं एकदम छान लागतंय, ते खाऊन दाखवतो बघा. हम्म
हे पण छान आहे.
तिसरी प्लेट, तिसरी प्लेट.
हे पण छान आहे.
आता तुम्हाला मी पनीर खाऊन दाखवतो. पनीर
हे पनीर कुठं होता?
तिकडेच आहे. पिझ्झा पास्ता पण येणार आहे. आता तुम्हाला मंचुरियन खाऊन दाखवतो. पास्ता, गोलवाला पास्ता, सर्व छान आहे, सर्व मस्त आहे, एकदम छान.
सगळंच चांगलं आहे.
आता मी तुम्हाला जे नूडल आहे ना, नूडल, हम्म
हा, मस्त आहे.
मला पण नूडलच जास्त आवडत.
थोडीशी गडबड आहे कारण लहान मुलांचा तिकडे बड्डे आहे ना, म्हणून ते लोक जरा ओरडतात आहे. मलाही सांगा, नॉनव्हेज खाऊन तर तोंडाला पाणी सुटतं ना, मग व्हेज खाऊन तोंडाला पाणी सुटतंय की नाही?
सुटतंय.
चला इकडे बघा काय काय घेतलं तू आता हे.
हे परत घेत, तू पनीर सांगितलं ना, पनीर घेतला, कॉर्न घेतले, नूडल आणि हे मंचुरियन आवडलं.
हां कॉर्न पण, हां नूडल आणि सर्व हे. तुला तुला आवडला का? आवडला ना? सुजय तुला? पाणीपुरी, पाणीपुरी रगडा दिलाय बघा, रगडा बटाटा आहे आणि हे गोड पाणी वाटतं, गोड तिखा पाणीसाठी मस्त आहे.
मग
अरे बापरे,
कसं आहे?
एकदम मस्त आहे. उल्हासनगरला पण पाठी सोडेल मग, एकदम मस्त आहे.
काय बोलतो?
मिठा पण एकदम छान आहे. एक प्लेट खाल्ली की ते उल्हासनगरच्या पाणीपुरीला पाठी म्हणजे तेवढे पैसे होतील का इकडे. बस खाऊन बघ आता.
तिखट नाही ना?
नाही,
हम्म.
मस्त आहे ना? फाईव्ह स्टार याला, एकदम मस्त आहे. इकडे पाणीपुरीला फाईव्ह स्टार, पाणीपुरीला फाईव्ह स्टार. साडेतीनशे रुपये देऊन फक्त पाणीपुरी खायला येईल मी. ऐकलं का काय बोललो? साडेतीनशे रुपये देऊन फक्त पाणीपुरी खायला येईल मी इकडे. एवढी सुंदर पाणीपुरी, मस्त आहे.
मी वाढू?
मम्मी ही जर पाणीपुरी खाल्लीस ना की मग चांगले चांगले स्टॉलचे पाणीपुरी विसरशील. खाऊन बघ.
तिखट आहे
हे घे सुनीता ताई खा, हे घे बाकीचे खावा, चला पटापट. कशी आहे? एकदम मस्त आहे ना?
मस्त आहे.
उद्या हे ट्राय कर ना, हे ट्राय कर.
ते करायचं अजून. इथे बघा, हे पाणीपुरी संपली, मी परत मला पाणीपुरी आणायला चाललो. चला इकडे परत एक प्लेट पाणीपुरी आणली आहे आणि सोबतच त्यांनी बघा इकडे थम्सअप आणि स्प्राईट हे एक एक ग्लास सुद्धा ते लोक देतात. तुम्हाला थम्सअप विचारतील किंवा स्प्राईट विचारतील, तुम्ही जे सांगाल ते तुम्हाला देणार. प्रत्येकीला एक एक दिलंय बघा इकडे. आणि इकडे काजलने थम्सअप मागितलं होतं म्हणून काजलला थम्सअप. आता पिझ्झा येणार आहे. ओके, इकडे पाणीपुरी आहे. मम्मीला वाटलं एवढं तर म्हणून मम्मीने घेऊन मोकली झाली. हे बघा पिझ्झा सर्व एक एक सर्व करतात आहेत.
येस, ये पिझ्झा का नाम क्या है? Margherita pizza. वा, असं एक एक स्लाइसेस काजल फिफ्टी हंड्रेड रुपीजचा स्लाइस असतो, माहिती आहे ना. चला आता सर्वात आधी गरम गरम आहे, गरम आहे, गरम आहे, आरामात खावा.
सॉस सुद्धा. सॉस नाही टाकला तर पिझ्झा माझा इनकम्प्लीट.
मग पिझ्झाची चव कशी लागते तुम्हाला?
मला आवडतं.
तुम्हाला तर सॉसची चव लागणार. चला जाऊ दे, मी तुम्हाला पिझ्झाची चव घेऊन दाखवतो. ये कोणचा पिझ्झा आहे? कोणचा कोणचा पॅन पिझ्झा आहे. अरे वा, याचा चीज बघा किती मस्त आहे ना. आम्ही इथे पहिल्यांदा आलो आहे. ते पहिलेच डिशेस डबल ट्रिपल खाऊ नका, कारण त्यांनी परत अजून एक पिझ्झा आणून दिलाय बघा. आता हा हा वेगळ्या प्रकारचा पिझ्झा आहे.
तीन प्रकारचे पिझ्झा.
आता मम्मीनी पहिलंच ते डिश डबल घेतली, तर हे कसं खायला होणार, बरोबर आहे. ते आमच्यातलं आम्ही खाऊ एक्स्ट्रामध्ये सर्व. सुनीता ताईला पण दिलेलं आहे. आणि इकडे मी एक पाणीपुरी पण एक्स्ट्रा घेऊन बसलो आहे. तर हे बघा भरपूर पिझ्झाच्या व्हरायटी झालेल्या आहेत.
अजून एक येणार आहे.
अजून एक येणार आहे.
टोटल चार आहे.
टोटल चार पिझ्झा आहेत बघा. बस बस, इसमें मत डालो, मत डालो, मत डालो, बस हो गया, हम लोग इसमें खा लेंगे, बस हो गया. तर एवढं आम्हाला दिलंय बघा. आणि हे परत त्यांनी वेगळा प्रकार दिलाय बघा. बाप रे, पिझ्झाचे जेवढे प्रकार आहेत ना इकडे, एकदम हे सर्व टेस्ट मी करून बघतो, एकदम छान आहे, एकदम मस्त आहे.
हा
आता हेच पिझ्झाचे स्लाइसेस जर तुम्ही एवढा घेतलात ना, हे साडेतीनशे रुपयाचा पडेल. काय बोलते काजल? म्हणजे हे जे हे जे सेट आहे ना चारचं, हे साडेतीनशेला पडेल. म्हणजे बाकी सर्व कॉम्प्लिमेंटरी झालं तुमचं. तर बोलतात ना प्राईस कमी आणि वस्तू जास्त आहे तिकडे. ओके, टेस्ट पण चांगली आहे आणि टेस्ट एकदम चांगली आहे.
टेस्ट पण चांगलं.
हम्म, एकदम मस्त आहे.
आता हे खाणार त्याचं
रेडी स्टेडी, डायरेक्ट ते पहिले दोन दोन अँटीना आहे ना, त्या पहिले तोंडात गेले पाहिजे अँटीना.
पोझिशन मध्ये आणलंय.
पैसा वसूल मिळेल आहे, एकदम छान आहे, एकदम मस्त आहे. मी तुम्हाला हायली रिकमेंड करतो, एकदम छान आहे. आणि सुरुवातीला रिकमेंड करतो, सुरुवातीचं ते डिश डबल घेऊ नका, थोडं थोडं घ्या, कारण पिझ्झा पाच प्रकारचे पिझ्झा, अजून एक पिझ्झा येणार होता पण त्यांना आम्ही नाही बोललो. सँडविच येणार आहे अजून, सँडविच नंतर स्वीट एक आहे आणि भरपूर काय एक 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 डिश आहेत. इकडे पॅकअप झालेलं वाटतं. पॅकअप पाहिजे अजून, अजून पाहिजे. वाढता अंग, वाढतं शरीर, जेनझी किड्स.
छोटा. अरे आपण छोटा बोलत होतो.
कुठे कुठे जाते पिझ्झा? आतमध्ये ठेवतो की काय खिशात? नाही ना.
हे बघा, सॉस, सॉस किंगडम, सॉसची राणी, पिझ्झाची चव गेली भारी सॉसच्या पुढे.
मला सॉस लाग. हम्म.
आणि हे सर्व चांगलं आहे, ब्रेडमध्ये पण दिलं आहे ना त्यांनी, हे पण छान आहे. बघा मी सर्व तोडले, सर्व थोडं थोडं खाल्लेलं, एकदम छान आहे, चारही वस्तू छान आहे.
मला सगळ्यात आधी संपलं वाटतं.
संपलं. मी सर्वांना एक माझा पर्सनल सजेशन देतो इथे किंवा कोणत्याही बुफेमध्ये कितीही कोणती गोष्ट आवडली आणि जर तुम्हाला सर्व टेस्ट करायचं असेल, म्हणजे प्रत्येक गोष्ट बुफेमधली, तर कोणतीही गोष्ट डबल खाऊ नका, कारण कोणतीही गोष्ट डबल खाल्ली तर पुढचं खायला होणार नाही.
बरोबर.
आता इथे आम्ही ते मी पाणीपुरी दोन प्लेट खाल्ली आणि ते आवडलं ते मम्मीच्यातलं पण मी मम्मी ॲक्च्युली मम्मीने पूर्ण नाही खाल्लं, मम्मीच्यातलं मी खाल्लं. तर पिझ्झा पाच प्रकारचे होते, ते फक्त चार प्रकार टेस्ट केले, पाचवा आम्ही नाही बोललो, उगाच वेस्ट होणार ना, एवढं कोण खाणार.
आणि माझे चारही पिझ्झाचे पीस घेऊन गेले परत, मी परत पाठवले.
मम्मीचे सर्व पिझ्झा आम्ही रिटर्न करून टाकले, बोललो आम्ही नाही खाणार, आणि हात नाही लावले होते आम्ही पहिलं. आणि त्यानंतर मग आता सँडविच आहे, अजून स्वीट आहे, अजून काय काय येणार त्यातलं आपलं कसं होणार, म्हणून किती किती असेल तरी परत परत म्हणजे आवडलं नंतर खा, सर्व मेन्यू संपल्यावरती. हां, एक और एक इधर रख दो. हाँ रख दो रख दो, बरोबर बरोबर, हां हो गया. तिकडे बघा फायनल आयटम आहे त्यांचं, एक चॉकलेट आहे, केक आहे आणि आईस्क्रीम आहे. ये लिमिटेड है ना? हाँ, स्प्राइट भी लिमिटेड और ये और दो चीज़ लिमिटेड है ना?
आता ह्याच्यानंतर काय?
ड्रिंक्स हे बघा स्प्राईट आणि हे लिमिटेड आहे. मम्मी ये खायला ये आईस्क्रीम, आईस्क्रीम आणि केक. जड झालेलं आहे सर्वांचं पोट.
आईस्क्रीम खायला.
असे नाही, असे चटर मटर खायला कोणाला पाहिजे तर ही प्लेस बरोबर आहे, बरोबर ना?
हा.
कोणाला राईस आवडत नाही, कोणाकोणाला असं व्हरायटी खायला आवडत असेल ना, पिझ्झा बघा हे जेनझी किड्स
नाही, जयंती नाही.
नाही. चला आता तुम्हाला लास्ट आईस्क्रीम टेस्ट करून दाखवतो. प्राईस तर मी तुम्हाला सांगितले ना साडेतीनशे रुपये, आणि मी ऑफर प्रा ऑफरचा बोर्ड तुम्हाला दाखवतो खाली. कुठे आलो आपण तर मधुबन स्वीट्सला, वाशीला आहे. वाशीचा मधुबन स्वीट्सच्या फर्स्ट फ्लोअरला, ग्राउंड फ्लोअरला त्यांचं स्वीट्सचं दुकान आहे, बरोबर ना? आणि फर्स्ट फ्लोअरला तुम्हाला यायचं आहे. आईस्क्रीम एकदम चांगलं आहे. हम्म. तर इकडे बघा आमच्या पाच जणांचं बिल एवढं झालेलं आहे. ओके, मधुबन स्वीट्स, डेट आणि टाईम बघू शकता तुम्ही, आणि टोटल अमाऊंट बघा. ह्याला डिवाइड बाय फाय मारा तर तुम्हाला पर पर्सन मिळेल. चला झालं का? चला बघा पाठी बघा,
मी शोधते इकडे, तू कुठे होता?
चला बास बास झालं. आरामात उतराय बा, फर्स्ट फ्लोअरला आहे, खाली आहे. आणि असं खाली त्यांचं डायनिंग आहे वाटतं.
त्यांचा ऑफरचा बोर्ड कुठे आहे? ऑफरचा बोर्ड हे बघा, इकडे सर्व तुम्हाला माहिती मिळेल बघा. एकदम छान आहे, आम्ही रिकमेंड करतो. आला तर या इकडे. हे किती आहे? पडलं two ninety nine, three forty nine. मी बोललो बोर्ड पडला की काय आता बोललो.
आणि ते किड्स आहे ना, पाच ते आठ वर्षाच्या मुलांना ते दोनशे रुपये लागू पडतात.
पाच ते आठ वर्ष म्हणजे आठ वर्षाच्या खाली, आठ आणि आठच्या खाली.
हा आणि हा आठच्या खाली. हा.
आमच्या सुजलला फुल चार्जेस लागले. आता आम्ही थ्री पी एमच्या नंतर आलो म्हणून थ्री फॉर्टी नाईन, त्याच्या अगोदर आलो असतो तर टू नाईन्टी नाईनमध्ये आणि टॅक्सेस वेगळे.
हो.
पण एकदम छान आहे. तुम्हाला आवडलं?
हो.
आवडलं.
येस. तर आम्हाला वाटलं नॉनव्हेज नाही तर कशी मजा येणार, बरोबर?
हा, पण व्हेज पण छान होता.
मस्त होतं ना?
हो.
मला वाटलं मी तर नॉनव्हेजच बुफे कधी पण करतो, व्हेज बुफे करत नाही.
हा.
पहिल्यांदा गेलो.
पण हे छान आहे, आम्ही रिकमेंड करतो. आला तर या इकडे आणि सांगा shubhangi कीरचा व्हिडिओ बघून आलो.
हा.
वाशीला आहे आणि हे समोर पार्किंग बघा.
नाव आहे बघ.
हा नाव दाखवूया, मधुबन स्वीट्स. आणि पार्टी बिर्टी पण होते. तर बाहेरचं लोकेशन काही असं आहे बघा. आणि त्यांच्यासमोर थोडेसे कार पार्किंग्स आहेत, थोडेफार आहेत, जास्त नाहीत आहे ना.
हो.